तालुका जालना पोलिसांची दमदार कारवाई, बैल चोरी करणारी टोळी जेरबंद, चोरीच्या बैलासह पिकअप वाहनही जप्त. जालना जिल्ह्यातील विविध भागातून बैल चोरी करणाऱ्या टोळीच्या तालुका जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून पिकअप वाहनासह दोन बैल, चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या दोन वाजेच्या सुमारास चौधरी नगर येथील जालना मंठा हायवे रोडवर करण्यात आली. यामध्ये जालना तालुक्यातील वडीवाडी येथील एक जण आणि बीड जिल्ह्यातील गेवराई येथील तीन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या टोळीतील एक जण आरोपी फरार असल्याचं कळतंय. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चौधरी नगर येथे गस्तीवर असलेले पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ गाडेकर, चालक बाळू ढाकणे यांना मंठ्याकडून एक पिकअप वाहन येताना दिसून आलं. त्या वाहनावर त्यांना संशय आल्याने त्यांनी त्या वाहनाची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्यात दोन बैल असल्याचं दिसून आलं. बैलाच्या कागदपत्राची तसेच वाहनाच्या कागदपत्राची विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी संबंधित बैलाची खातरजमा केली असता ते बैल वानडगाव येथून चोरून आणल्याचं उघड झालं. त्यामुळे पिकअप वाहन क्रमांक एम एच तेवीस ए यू एकसष्ट झिरो तीन आणि दोन बैल तालुका जालना पोलिसांनी जप्त केलेत. या प्रकरणी चार जणांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. प्राथमिक चौकशीमध्ये त्यांनी वानळगाव येथील बैल चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळे तालुका जालना पोलिसांनी बैल मालकास बोलावून घेतले असता शेतकऱ्यांनी त्यांचेच बैल असल्याचं ओळखलंय. यामध्ये सारवाडी, रोहनवाडी, सालेनगर, हिवरा, रोशनगाव, वानळगाव, माली पिंपळगाव, वडीवाडी यासह इतर ठिकाणी बैल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
बैल चोरी गेलेले पोलीस स्टेशनहून फोन आला की आमच्या मित्रांनी म्हणजे साळेगावला बैल साळे त्यांनी कबुली दिली चोरांनी की बैल साळेगावचे, पण बैल हे प्रॉपर वानडगावचे असल्यामुळं मग ते साळेगावला कॉन्टॅक्ट केला. साळेगावहून आम्हाला वानडगावला आला. मग त्यावेळेस आम्हाला सकाळी समजलं की आपले बैल चोरी गेले. मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो तर आमचे बैल आणि चोर पोलिसांना पकडलेले होते बुवा. रात्री दोन वाजेच्या सुमारास चौधरीनगरला पकडले गेले.
काय नाव आपलं?
अं, विजय अंकुशराव नागवे, आमचे बंधू कृष्णा कारभारी नागवे यांचे बैल.